नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. तुम्हालाही वारंवार सर्दी, खोकला, कफ किंवा एलर्जीचा त्रास होतो का? कधी हवामान बदलला की लगेच नाक वाहायला लागतं, खोकला सुरू होतो, घसा दुखतो. असं झाला तर समजा शरीर काहीतरी सांगत आहेत, माझी रोगप्रतिकारशक्ती कमी झाली आहे. आज आपण जाणून घेऊ ह्या समस्या वारंवार का होतात आणि पाच सोपे पण प्रभावी उपाय कोणते आहेत. भाग एक, पाच मुख्य कारण. एक, कमकुवत रोगप्रतिकार शक्ती, वीक इम्युनिटी. रोजचा थकवा, झोपेचा अभाव आणि चुकीचा आहार यामुळे इम्युनिटी कमी होते. त्यामुळे प्रत्येक सर्दीत, थोड्या धुळीत किंवा हवा बदलात आजार पटकन होतो. दोन, धूर, प्रदूषण आणि धूळ. शहरातील धूर, धूळ, वाहनांचे धुरकट वातावरण एलर्जीचे मोठे कारण. नाक आणि घशात अडथळा निर्माण होतो, कफ वाढतो. तीन, थंड गरम वस्तूंचे मिश्रण. थंड पाणी, आईस्क्रीम किंवा गरम जेवणानंतर थंड पदार्थ ही सवय फार घातक आहे. यामुळे घसा आणि नाकातील स्नायू थंड पडतात आणि इन्फेक्शन वाढतं. चार, व्हिटॅमिन डी आणि झिंकची कमतरता. सूर्यप्रकाश कमी मिळणे, पोषणाची कमतरता यामुळे शरीरात संसर्गविरोधी शक्ती कमी होते. पाच, जुनी एलर्जी किंवा सायनसची समस्या. जुन्या सर्दी खोकल्यावर उपचार न केल्यास ती दीर्घकालीन एलर्जीमध्ये रूपांतरित होते. भाग दोन, पाच प्रभावी उपाय. एक, आहारात सुधारणा करा. आल्याचा चहा, हळदीचे दूध, तुळस, मिरी आणि मध रोज घ्या. साखरेचे आणि थंड पदार्थ टाळा.
दोन, स्टीम वाफ घ्या. रोज सकाळ संध्याकाळ वाफ घेतल्याने नाकातील कफ सैल होतो आणि श्वसनमार्ग स्वच्छ राहतो. तीन, नाक स्वच्छ ठेवा. नेतिक्रिया किंवा सेलीन स्प्रे. दररोज नाकात खाऱ्या पाण्याने धुलाई केल्यास एलर्जी कमी होते. चार, रोगप्रतिकारशक्ती वाढवा. हळद, अश्वगंधा, च्यवनप्राश, गिलोय यासारखे आयुर्वेदिक टॉनिक घ्या. सकाळी सूर्यप्रकाशात थोडा वेळ नक्की घालवा. पाच, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप. रोज तीस मिनिटे चालणे, योग किंवा प्राणायाम करा. झोप सात ते आठ तास घ्या. शरीराला पुनरुज्जीवनासाठी वेळ द्या. निष्कर्ष: जर तुम्ही हे पाच कारणं समजून घेतले आणि हे पाच उपाय दररोज अंमलात आणले तर सर्दी, खोकला, कफ आणि एलर्जी कायमची दूर राहील. आरोग्य हेच खरं धन आहे. त्यामुळे शरीराची काळजी घ्या आणि नैसर्गिक मार्ग अवलंबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.